श्री स्वामी समर्थ. वैयक्तिकरित्या मला अनुभव आलेला नाही, पण मला अत्यंत आदरणीय असलेल्या एका व्यक्तीच्या बाबतीत घडलेली घटना सांगू शकतो. माहेरचे नाव त्रिवेणी साने, सासरचे नाव इंदिरा बापट. माहेर महाराष्ट्रातील, मात्र विवाहोत्तर सर्व आयुष्य गुजरातमधील बडोदा येथे. घरच्यांचा विरोध स्वीकारून कमी वयात स्वातंत्र्य संग्रामात सहभाग. एका शिबिराच्या निमित्ताने एका तरुणाशी ओळख झाली. ओळखीचे रूपांतर पुढे प्रेमात झाले आणि प्रेमाचे रूपांतर लग्नात. तेव्हा त्यांची शैक्षणिक पात्रता होती जुनी SSC 11वी. विवाह झाला तेव्हा नवऱ्याला पहिल्या विवाहातून 3 अपत्य होती, तरीही लग्न केले. लग्नानंतर BA, MA Sanskrit, B.Ed आणि MEd केले आणि एका संस्कृत या भाषेची शिक्षिका म्हणून आयुष्यभर नोकरी केली. कनिष्ठ ते शाळेच्या मुख्याध्यापिका असा प्रवास करून निवृत्त झाल्या. पण नवऱ्याची आणि 3 आणि स्वतःचे 2 अशा 5 मुलांना शिकवून मोठे केले. त्यातही सर्वात लहान मुलाला अपघात झाला आणि तो कायमचा मानसिकदृष्ट्या अधू झाला. त्याला आयुष्यभर सांभाळले. या सर्व संघर्षात कोणाचीही साथ नाही, कारण माहेरचा आधार तर नव्हताच, पण नवरा सज्जन माणूस असला तरीही 100% नास्तिकच. त्यातच त्याला पुढे दम्याचा त्रास उद्भवला, त्यामुळे रोजगारही गेला. पण या बाईने एकटीने संसाराचा किल्ला लढवला. या बाईच्या सोबतीला फक्त स्वामींचे नामस्मरण होते. त्यांची लहानपणापासून स्वामींवर श्रद्धा होती आणि त्यांची इच्छा होती की अखेरच्या क्षणी त्यांना नेण्यासाठी यमदूत नव्हेच तर स्वामी स्वतः यावे. खरे तर हे हास्यास्पद आहे. वय झाले, नातवंडे लग्नाच्या वयाची झाली. एका नातीचे लग्न ठरले. सर्व नातेवाईक घरी आले. या बाईंची तब्येत पूर्वीपासूनच खूप बिघडली होती. शेवटच्या काही दिवसांत बाई कोमात गेल्या होत्या. लग्नानंतर अशुभाचे सावट येण्याची भीती निर्माण झाली. पण बाईंनी फार पूर्वीच सांगितले होते की एकदा मुहूर्त ठरल्यावर कोणतेही विघ्न आले तरीही लग्न पुढे ढकलू नका. बाजू मुलीची असल्यामुळे जर त्यांचे काही बरेवाईट झाले तरीही सुतक लागणार नाही. लग्नाच्या आदल्या दिवशी लग्नाची तयारी सुरू होती, पण वातावरण काही तंग होते. दुपारी या बाई कोमातून बाहेर आल्या आणि बोलू लागल्या, स्वामी मला न्यायला आले आहेत. मी त्यांना म्हणाले की मला फक्त एक दिवस वाढवून द्या, उद्या नातीचे लग्न आहे, त्यावर सावट येऊ नये म्हणून तरी मला एक दिवस वाढून दिला. पण स्वामी ऐकायला तयार नव्हते. घेऊन जायला आलो आहे असंच म्हणत आहे. बाई उठल्या आणि आंघोळीसाठी पाणी लावले. स्वतःच्या हाताने आंघोळ केली, साडी बदलली आणि पुन्हा स्वतःच्या पलंगावर येऊन बसल्या. जमलेल्या सर्व लोकांचा निरोप घेतला आणि कोणाला काही विचारायचे असेल तर विचारा म्हणून सांगितले. बाईंनी त्यांचे एक आत्मचरित्र लिहिले होते, ते कुठे ठेवले आहे आणि त्याचे मृत्यूपत्र नातेवाईकांच्या हातात दिले. स्वतःच्या शरीराला अंगारा लावला, अंथरुणावर निजल्या आणि शांतपणे डोळे मिटले. ते कायमचे गेले. नोकरीतून निवृत्त झाल्यावर त्यांनी त्यांचे आयुष्य स्वामींना जणू अर्पण केले होते आणि पतीचे निधन झाल्यावर त्यांनी संसारातून निवृत्ती घेतली. इंग्रजी, मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत इतक्या भाषा अवगत असलेल्या बाईंना अनेक क्षेत्रात उत्तम ज्ञान होते, प्रचंड वाचन होते. पण संसारातून निवृत्त झाल्यावर या सर्व गोष्टी एका क्षणात सोडून दिल्या आणि फक्त अखंड नामस्मरण सुरू केले. ते कोमात जाईपर्यंत कदाचित म्हणूनच त्यांना नेण्यासाठी स्वामींनी यावे ही इच्छा पूर्ण असावी. कदाचित त्यांना झालेला हा भास असेल, कदाचित त्यांच्या मनाचा हा खेळ असेल, पण जे काही घडले ते माझ्यासमोर घडले. त्यांच्या मृत्यूपत्रानुसार त्यांनी सर्व पुस्तके मला देण्यात यावी असे लिहिले होते, जी अजूनही मी त्यांची आठवण म्हणून माझ्या संग्रही ठेवली आहेत. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला अनुभव जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. स्वामी समर्थ.